नमस्कार, शिवशाही पैठणी कल्याण शाखेमध्ये सर्वांचं स्वागत. आपण महाराणी बघितले, आता जरा येवला पैठणीकडे लक्ष देऊ. येवला पैठणीचे पण कलर कॉम्बिनेशन एकशे बडकर एक आहे. तर हा जो धुपचावचा कलर कॉम्बिनेशन आहे तो बेस्ट आहेच. मी तुम्हाला कलर कॉम्बिनेशन दाखवतो. एक से एक कलर कॉम्बिनेशन आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला शोल्डर मोर मिळेल, वेगवेगळ्या प्रकारच्या बुट्ट्या मिळतील. हा एक बेस्ट कलर कॉम्बिनेशन आहे. हा पैठणीचा कलर कॉम्बिनेशन, हा एक खूप सुंदर असा डबल पदरमध्ये हा कलर मिळेल. टिश्यू पैठणी, हस्तकला पैठणी, डबल पदर, कडियल, महाराणी, जे जे तुम्ही नाव ऐकले आहे ते शिवशाहीमध्ये तुम्हाला मिळून जाईल. हा पैठणी कलर सुंदर असा फ्रेश असा पीस आपल्याकडे आहे, गुलाबी मध्ये गुलाबी. असं जरा मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. प्रॉपर लग्नाची साडी आहे. जर का तुम्ही ब्राईड असाल तुमच्यासाठी हा कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर असा. बाकी कलर कॉम्बिनेशन आपल्याकडे एक से एक आहेच. हा बघा लाईट मध्ये, पिंक मध्ये ऑरेंज बॉर्डरचा, ब्ल्यू मध्ये सेल्फ मध्ये आहे, तो पण एकदम अफलातून आहे. हा एक बघा एकदम सुंदर असा हा एक बघा धुपच्यामध्ये, हाही एकदम युनिक असा रेडला रेड कलर कॉम्बिनेशन कुठलीच कमी नाही. येल्लो असू द्या आणि छोटी बॉर्डर आहे मुळात, ही छोटी बॉर्डर सहसा मिळत नाही, मेक टू ऑर्डर असते. एक मस्त सुंदर अशी साडी ही एक बघा, गजब अशी साडी एक बघा. सगळे कलर एकशे एक आहे. तुम्ही फक्त भेट द्या, व्हिजिट द्या, त्यानंतर ठरवा. गुगल मॅपला लोकांनी आपल्याबद्दल रिव्ह्यू दिलेच आहे, फीडबॅक दिलेच आहे की आपलं कॉम्बिनेशन कॉम्बिनेशन कलर कॉम्बिनेशन कसे असतात, डिझाईन कसे असतात, आपल्याकडच्या व्हरायटी कशा असतात, रॉ मटेरियल कसं असतं, साडी कशी असते, ते सगळ्याबद्दल त्यांनी सांगितलं. ते वाचून तुम्ही ठरवा शिवशाहीमध्ये भेट द्यायची का नाही. काय कॉम्बिनेशन एक से एक. तर कल्याणकरांनो, बदलापूर असू दे, अंबरनाथ असू दे, आसपासच्या सगळ्या गावांना मी विनंती करतो, गावकऱ्यांना, जर का लग्न असेल घरात तर साडी घेण्यासाठी शिवशाहीमध्ये स- खरेदी करा. तर सहजानंद चौक कल्याणला तुम्हाला या सगळ्या साड्या उपलब्ध आहेत. कलर कसा वाटला, साड्या कशा वाटल्या, कमेंट नक्की करा. खूप खूप धन्यवाद.